नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. काहींचा आरक्षणाचे राजकारण करण्याचा प्रयत्न, पण मी आहे तोपर्यंत त्यांचे स्वप्न पूर्ण होणार नाही, मनोज जरांगे पाटलांनी केला संकल्प. लोकसभेसाठी भाजप लागले कामाला, महाराष्ट्राचे राजकारण केंद्रात हालचाली. सीएम शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्लीत बैठकीला जाणार. एकनाथ शिंदेंनी आमच्यासोबत यावे, प्रकाश आंबेडकरांची खुली ऑफर. बीजेपीची साथ सोडण्याची अट, शिंदेंनी सर्वांना क्लीन बोल्ड केल्याचा दावा. जातीसाठी लढलं की नाव होतं, शेतकऱ्यांसाठी लढलं की नाही, मराठा आंदोलनावरून आमदार बच्चू कडू यांचं विधान. अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. कला क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल केला गौरव. राज्यातील 11 गड किल्ल्यांचा युनेस्कोकडे नामांकनासाठी प्रस्ताव. गडांचे ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेता त्यावर अंतिम मोहरही उमटेल, सीएम शिंदे. मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणाचा शब्द पूर्ण केला, ऐतिहासिक निर्णयामुळे अनेकांचा पोटशूळ उठला, शिंदे गटाच्या आमदाराचा दावा. मनोज जरांगे कोर्टात भेटू, तुला केवळ आमच्या गोरगरिबांचा हक्क हिरावून घ्यायचा आहे, ओबीसी नेत्याची जरांगेंवर एकेरी टीका. आणि धनगर आणि मुस्लिमांना सरकार आरक्षण कसे देत नाही तेच बघतो, जरांगे पाटील. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांनी अवैध कारवाईच्या मोहिमेला सुरुवात केली असून बीड शहरातील मुख्य वर्दळीचे ठिकाण असलेल्या सुभाष रोडवर एका दुचाकीस्वाराकडून देशी विदेशी दारूचा साठा पोलिसांनी सोमवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास जप्त केला आहे. बीड शहरातील ढाकणे हॉस्पिटलजवळ एका मोटारसायकलवरून देशी विदेशी दारू विक्रीसाठी घेऊन जात असल्याची माहिती बीड शहर पोलीस ठाण्यातील अशफाक, श्री सिरसाट, श्री वायकर, मनोज परजणे यांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी दुचाकीवर आलेल्या गणेश शामराव शिंदे वय 37 वर्ष राहणार अंतरवन पिंपरी यास ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली. यावेळी आरोपीने दुचाकीला लावलेल्या पिशवीतून दारूसाठा पोलिसांच्या स्वाधीन केला. यात 100 देशी दारूच्या बाटल्या, विदेशी दारूच्या 4 बाटल्या व मोटारसायकल असा एकूण 29,580 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
आज मंगळवार दिनांक 30 जानेवारी 2024 रोजी दुपारी बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील वाघभेट येथे ओरिसा राज्यातून बोरवेलची गाडी बोर घेण्यासाठी आली होती. या गाडीसोबत 6 व्यक्तींचा समावेश होता. बोरचे काम झाल्यानंतर सदरची गाडी परळीच्या दिशेने जात होती. मात्र या गाडीचा विजेच्या तारेला स्पर्श झाल्याने विद्युत प्रवाह गाडीमध्ये उतरल्याने 6 मजुरांपैकी दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. हे सर्व मजूर ओरिसा राज्यातील असून यामध्ये गोविंदा धवन सिंग आणि संदीप असे मैतांची नावे आहेत आणि 2 जखमी मजुरांवर परळी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयामध्ये 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष श्री गोगो मिसाळ सर यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी वैकुंठवासी हबप भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी NCC cadets व स्काउट गाईड कॅडेट्स यांनी सुंदर पथसंचलन करून राष्ट्रध्वजास मानवंदना दिली. यावेळी संस्थेच्या कोषाध्यक्षा डॉक्टर सौ वृषालीताई सानप मॅडम, सौ लताताई मिसाळ, ज्येष्ठ संचालक श्री अण्णासाहेब जायभाये व श्री सत्यसेन मिसाळ, शाळेचे मुख्याध्यापक अशोकराव मिसाळ सर, उपमुख्याध्यापक श्री भोंडवे सर, पर्यवेक्षिका श्रीमती संध्याताई सानप मॅडम, प्रभारी पर्यवेक्षक श्री आघाव सर, तसेच संस्थेचे आजी माजी सर्व कर्मचारी वृंद, माता व पिता पालक वर्ग यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी विद्यालयाच्या सांस्कृतिक विभागाने सुंदर असे विविध समूह नृत्य आविष्कार मान्यवरांसमोर सादर करून बक्षिसे मिळवली. सामूहिक प्रार्थनेनंतर खाऊ वाटपाने कार्यक्रमाची सांगता झाली. विमुक्त जाती अ प्रवर्गात अवैध मार्गाने खोटे जात वैधता प्रमाणपत्र दिले जात आहे, असे प्रमाणपत्र घेणाऱ्या व वितरित करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर विशेष तपासणी पथक नियुक्त करून कारवाई करावी या मागणीसाठी गोरसेनेच्या संतप्त पदाधिकाऱ्यांसह सदस्यांनी सोमवार दिनांक 29 जानेवारी रोजी परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथील वसंतराव नाईक चौकात जोरदार रास्ता रोको आंदोलन केले. नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनात विमुक्त जाती अ मध्ये होत असलेल्या अवैध घुसखोरी रोखण्यासाठी जनाक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चामध्ये महाराष्ट्रातून हजारोंच्या संख्येने बंजारा बांधव सहभागी झाले होते. मात्र मंत्री निवेदन स्वीकारण्यासाठी आलेच नव्हते. दरम्यान 29 जानेवारी 2024 रोजी गोरसेनेने रस्त्यावर उतरत आंदोलन केले. विमुक्त जाती अ व गोरसेनेच्या आंदोलनाची सुरुवात जिंतूर शहरातील बस स्थानक येथून मोर्चा काढून करण्यात आली. मोर्चा शहरातील वसंतराव नाईक चौकापर्यंत पोहोचला. या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात अध्यक्ष संदेश चव्हाण, विजय आडे आदींसह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. यावेळी तहसीलदार राजेश सरवदे यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. शाळेची जवाहर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्या मंदिर निरगुडी येथे 75व्या प्रजासत्ताक दिनी भगवान विद्या प्रसारक मंडळ बीडचे सचिव डॉक्टर श्री अनिल भाऊ सानप यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. मान्यवरांच्या शुभ हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. डॉक्टर श्री अनिल भाऊ सानप प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देताना म्हणाले की विद्यार्थ्यांनी वैयक्तिक स्वच्छतेकडे लक्ष द्यायला हवे. स्वच्छतेकडून समृद्धीकडे असा प्रवास विद्यार्थ्यांचा शालेय जीवनात असायला हवा. त्यानंतर प्रजासत्ताक दिनानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण प्रमुख अतिथी डॉक्टर श्री अनिल भाऊ सानप तसेच उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. क्रीडा शिक्षक प्राध्यापक श्री HK Nagargoje, Shri SS Gade यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयातील विद्यार्थ्यांनी उपस्थित मान्यवरांसमोर डंबेल्स, घुंगरू काठी तसेच कवायतींचे सादरीकरण अतिशय उत्कृष्टरित्या करून उपस्थित पाहुण्यांची मने जिंकली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन प्राध्यापक श्री महेश हळदगुणे सर यांनी केले. कार्यक्रमास निरगुडी व परिसरातील ग्रामस्थ तसेच सर्व शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.